चला तर मैत्रिणी, आज पुन्हा एकदा जुन्या आठवणीत जाऊयात. ते म्हणजे कॉलेज कट्ट्यावर मिळणारं कुरकुरीत व्हेज ग्रिल सँडविच. बघितला आवाज, काय मस्त कुरकुरीत झालंय ना. हे बनवायला देखील अतिशय सोपं आहे आणि जर तुमच्या घरातील मुलं किंवा मोठी माणसं भाज्या खायला कंटाळा करत असतील तर अशा पद्धतीचं डबल लेअर असलेलं आणि हिवाळ्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या मिळतात, तर याच भाज्या वापरून असं सँडविच या वर्षीच्या कुडकुडत्या थंडीमध्ये गरमागरम बनवलंच जायला हवं. बऱ्याचदा आपण वेगवेगळ्या चटण्या वापरतो, त्यामुळे सँडविच लवकर नरम पडतं. त्यामुळेच तर चटणी वापरताना कोणती काळजी घ्यायची, चटपटीत टेस्ट येण्याकरिता कोणते पदार्थ वापरायचे हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले आहे.
चला तर मग झटपट तयार होणाऱ्या चटपटीत सँडविचच्या रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर स्टफिंगची भाजी पहिले बनवून घ्यावी लागेल. त्याकरिता कढाईमध्ये 2 चमचे तेल घातलं. तेल कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी फुलली गेली की जिरे घालायचे. आता ठेचून घेतलेलं आलं, लसूण, कढीपत्ता आणि एकदम छोटासा बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. हॉटेलमध्ये देखील कांद्याचा वापर केलेलाच नसतो, पण आपली भाजी छान अशी मऊ लुसलुशीत होण्याकरिता मी या ठिकाणी कांदा वापरला आहे. कांदा हलकासा परतवून घेतला, गुलाबीसर रंग आला की लगेचच ताजे हिरवे वाटाणे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. सीझनचे पहिलेच कोवळे कोवळे वाटाणे असल्यामुळे ते फारच पटकन मऊसूद शिजले जातात, त्यामुळे जास्त वेळ परतवण्याची गरज नाहीये. आता लगेचच चिमूटभर हळद, अर्धा चमचा धना पावडर, चवीनुसार लाल तिखट आणि पाव चमचा आमचूर पावडर घातली. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर त्याऐवजी काय वापरायचं ते मी तुम्हाला पुढे सांगते. संपूर्ण जिन्नस पुन्हा एकदा जराशी परतवून घेतली. आता लगेचच मॅश करून घेतलेले 4 उकडलेले बटाटे घातले. पुन्हा एकदा हे छान असं एकजीव करून घेऊयात आणि जर असं परतवून घेऊयात. ही भाजी जास्त परतवण्याची गरज नाहीये, कारण आपण बटाटा ऑलरेडी शिजवून घेतलेला असतो, म्हणजेच उकडून घेतलेला असतो आणि भाज्या देखील जास्त वेळ परतवण्याची अजिबात गरज नाहीये, कारण ही भाजी थोडीशी मऊसूतच असायला हवी. संपूर्ण जिन्नस छान अशी एकजीव झाली, हलकीशी यातून वाफ निघायला लागली म्हणजे ही परतली गेली समजायचं. आता तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर यावेळेला तुम्ही अर्धे लिंबाचा रस घालू शकता. आता घेऊयात पाव वाटी बारीक चिरलेला गाजर, पाव वाटी बारीक चिरलेली काकडी, पाव वाटी बीट, थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा आणि एक लालबुंद बारीक चिरलेला टोमॅटो. याऐवजी तुम्ही वेगळ्याही प्रकारच्या भाज्या किंवा यातील एखाद दोन भाज्या स्किप केल्या तरी देखील चालेल, पण अशा कलरफुल भाज्या घातलं की सँडविच दिसायला आणखी जास्त छान दिसतं. आता या ठिकाणी महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची, भाज्यांमध्ये कधीही मीठ वापरायचं नाही. मीठ वापरलं तर भाज्यांना लगेचच पाणी सुटतं आणि यामुळे आपलं सँडविच लवकर मऊ पडायला सुरुवात होते.
आता घालूयात 3 मोठे चमचे मेयोनीज. मेयोनीजऐवजी तुम्ही हंकर्ट दही म्हणजेच घट्टसर दही देखील वापरू शकता, याचाही फ्लेवर जबरदस्त येतो. पण मी एकदम ऑथेंटिक स्टाईल म्हणजेच कॉलेज कट्ट्यावरील बनवते ना, त्यामुळे मेयोनीज घातलं. तर बघा संपूर्ण भाज्या व्यवस्थित अशा छान अशा एकजीव करून घेतल्या. आता यामध्ये जर तुमच्याकडे असेल तर पिझ्झा हर्ब्स आणि चिली फ्लेक्स देखील घालू शकता. लगेच आता ग्रीन चटणी बनवून घेऊयात, कारण ही देखील बऱ्याच जणांची पाणी सुटल्यासारखी होते किंवा एकजीव होत नाही. त्याकरिता एक खास टिप्स मी सांगणार आहे. तर त्याकरिता मी अर्धा मूठ कोथिंबीर, 1 वाटी पुदिन्याची पाने, एका लिंबाचा रस, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 2 चमचे पिवळी शेव घेतली आहे. या शेवीऐवजी आपण फुटाण्याचं डाळवं देखील वापरू शकतो. आता घेतलेलं संपूर्ण साहित्य या मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. शेव किंवा डाळवं वापरल्यामुळे चटणीला टेस्ट छान येते आणि त्यासोबत पाणी सुटल्यासारखं होत नाही. तुम्ही ही चटणी इतरही भरपूर साऱ्या रेसिपीकरिता वापरू शकता, पण आजची आपण ही चटणी सँडविचकरिता बनवतोय, तर सँडविचला ना खूपच छान अशी घट्टसर मऊसूत चटणी हवी असते. त्याकरिता मी यामध्ये अर्धा ब्रेडचा तुकडा घालणार आहे, ज्यामुळे चटणीचा हिरवा रंग टिकून राहतो आणि त्यासोबत जेवढं काही एक्स्ट्राचं पाणी याला सुटेल ना तेवढं संपूर्ण ब्रेड शोषून घेईल. आता चवीनुसार मीठ आणि 2 चमचे साखर घातली, गरजेनुसार पाणी घालूयात आणि हे मिक्सरला फिरवून घेऊयात. ब्रेड वापरल्यामुळे चटणीची टेस्ट अजिबात बिघडत नाही, परंतु भरपूर सारे बेनिफिट्स आपल्याला या चटणीमध्ये मिळतात. त्यामुळे तुम्ही देखील ही टिप्स नक्की वापरून बघा. तर बघा या पद्धतीने आपली खूपच छान अशी गडद हिरव्या रंगाची आणि एकसारख्या कन्सिस्टन्सीची चटणी तयार झाली आहे. याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता. मी चटणी बनवताना अजिबात थंड पाणी, बर्फ न वापरून देखील रंग अगदी जसून तसाच टिकून आहे. लगेचच सँडविच बनवायला घेऊयात. त्याकरिता ताजे आणि थोडेसे जम्बो आकाराचे ब्रेड घ्यायचे. ब्रेडला ना पहिले थोडंसं बटर लावून घ्यायचं, यामुळे टेस्ट फार छान येते. पण जर तुमच्याकडे बटर नसेल तर याऐवजी तुम्ही तूप देखील वापरू शकता. तर बघा छान असं दोनही ब्रेडला मी बटर लावून घेतलंय. आता एका स्लाइसवर टोमॅटो केचप लावून घेऊयात आणि दुसऱ्या स्लाइसवर ही तयार करून घेतलेली ग्रीन चटणी लावून घेऊयात. यामुळे सँडविचला छान अशी चटपटीत टेस्ट येते, थोडासा आंबटपणा तर तिखटपणाही येतो. तयार झालेली ग्रीन चटणी ना तुम्ही 2 दिवसांपर्यंत स्टोअर करू शकता आणि फ्रीजमध्ये जर ठेवली तर 3 दिवसही असून अशीच टिकते. फक्त ही हवाबंद डब्यामध्ये ठेवायची, जेणेकरून हिचा रंग बदलत नाही. आता लगेचच यामध्ये ही बटाट्याची भाजी घालून घेऊयात. तर एका स्लाइसवर बटाट्याची भाजी घालायची आणि दुसऱ्या स्लाइसवर भरपूर साऱ्या वेगवेगळ्या भाज्यांचं हे मिश्रण घालायचं. यामुळे आपलं मस्त असं चमचमीत व्हेज ग्रिल सँडविच तयार होतं, ज्यामध्ये तुम्ही भरपूर साऱ्या भाज्या ज्या आहेत त्या चिरून घातलेल्या आहेत, त्यामुळे मुलांना देखील या अजिबात काढून टाकायला जमत नाही, व्यवस्थित त्या खाल्ल्या जातात. कारण बऱ्याचदा काही जण भाज्यांचे स्लाइस वापरतात, तर सँडविच खाताना ना ते स्लाइस व्यवस्थित आपल्या दातांखाली येत नाही आणि ते तोंडातून बाहेर निघतं, बऱ्याचदा ते चांगलंही वाटत नाही.
तर त्यामुळे तुम्ही या भाज्या बारीक चिरून घालू शकता. खायलाही सोपं आणि दिसायलाही परफेक्ट दिसतं. आता वरील साईडने पुन्हा एकदा थोडंसं बटर किंवा तूप लावून घ्यायचं. यामुळे बटर लावलेली जी साईड आहे ती आपल्याला डायरेक्ट तव्यावर घालता येईल. पुन्हा एकदा सेम पद्धतीने आणखी एक सँडविच तयार करून घेऊयात, कारण एका वेळेला आपण तव्यावर 2 सँडविच तर आरामशीर भाजू शकतो. मी या ठिकाणी जेवढं काही साहित्य तुम्हाला सांगितलेलं आहे त्या साहित्यांमध्ये अगदी परफेक्ट आपले 7 ते 8 सँडविच तयार होतात, जे तुम्ही सकाळच्या नाश्त्याकरिता, सायंकाळच्या छोट्या भुकेकरिता किंवा मुलांच्या टिफिनकरिता बनवून देऊ शकता. आणि मी सांगितलेल्या चटण्या बनवतानाच्या जर टिप्स फॉलो केल्या तर तयार केलेलं सँडविच ना अगदी 3 तासांपर्यंत सुद्धा छान असं कुरकुरीत राहतं. आता हे सँडविच भाजायचं कसं ते बघूयात. तर माझ्याकडे या ठिकाणी ग्रिल पॅन आहे. जर तुमच्याकडे ग्रिल पॅन नसेल तर रेग्युलरच्या तव्यावर देखील सेम पद्धतीने भाजून घेऊ शकता किंवा सँडविच मेकरचा देखील वापर करू शकता. फक्त आता हे सँडविच भाजत असताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवा, ज्यामुळे आपलं सँडविच खूप छान असं कुरकुरीत भाजलं जाईल. आता मगाशी ज्या साईडने बटर लावलेलं होतं ती साईड आपण खालच्या साईडने घातली आहे, त्यामुळे वरील साईडने बटर नव्हतं, तर पुन्हा एकदा मी बटर लावून घेतलं. दोन्ही साईडने व्यवस्थित असं बटर आवर्जून लावायचं, ज्यामुळे टेस्टही छान येते आणि सँडविच देखील व्यवस्थित कुरकुरीत भाजलं जातं. सँडविच भाजत असताना अगदी हलक्या हाताने जर असं प्रेस करायचं, ज्यामुळे हे व्यवस्थित असं सेट होतं. दोनही लेअर एकमेकांना छान अशा चिकटल्या जातात. आता खालच्या साईडने हे व्यवस्थित भाजलं गेल्यानंतर आपण हळूवार व्यवस्थित असं पलटवून टाकूयात आणि या साईडने देखील छान असं खमंग खरपूस भाजून घेऊयात. आता तुम्ही जी खालची साईड होती ती वरून आलेली आहे. आता हिचा रंग बघू शकता, अगदी परफेक्ट आलाय, कुरकुरीतपणाही व्यवस्थित आलेला आहे. मला हे सँडविच पलटवतानाच लक्षात येतंय. सँडविच पलटवण्याकरिता अशा पद्धतीने 2 उलथाणे वापरले की हे अतिशय सोपं होऊन जातं. तर बघा दोन्ही साईडने अगदी एकसारखा रंग आलेला आहे. मस्त असं कुरकुरीत आपलं सँडविच तयार झालंय. गॅस बंद करूयात आणि गरमागरम सँडविच सर्व करायला घेऊयात. तर बघा कॉलेज कट्ट्यावर जसं मस्त असं कुरकुरीत व्हेज ग्रिल सँडविच मिळतं ना, अगदी सेम पद्धतीने तयार झालेलं आहे. रंग देखील अगदी सुरेख आलाय. आवाजावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल. बघा अगदी परफेक्टरित्या कट देखील झालंय. यातील ज्या भाज्या आहेत त्या देखील अजिबात विस्कटलेल्या नाही आहेत. मस्त असं डबल लेअरचं आणि भरपूर साऱ्या फ्लेवरने परिपूर्ण असं आपलं हे सँडविच तयार झालंय. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता आमचं रेसिपीचं बराच वेळ फोटो सेशन चाललं, एवढा वेळ होऊन देखील हे सँडविचचा आवाज मी तुम्हाला दाखवते. बघा किती मस्त असं कुरकुरीत आहे, जरासुद्धा नरम पडलेला नाहीये. मी हे खाऊन बघते, तुम्ही कधी ट्राय करताय कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.